आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. द्वारका उड्डाणपुलावर भीषण अपघात, 3 ते 4 जण जागीच ठार तर 5 ते 6 गंभीर जखमी. nashik द्वारका उड्डाणपुलावर आज सायंकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान आयसर ट्रक MH 25 U 0508 आणि पिकअप छोटा हत्ती MH 15 FV 5601 यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात 3 ते 4 जण जागीच ठार झाल्याची माहिती समोर आली आहे, तर 5 ते 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार गाडीत सिडकोतील सह्याद्री नगर येथील तरुण असल्याची शक्यता वर्तविली जात आहे. अपघाताच्या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी धाव घेत मृत आणि जखमींना बाहेर काढण्यासाठी मोठे प्रयत्न केले. भद्रकाली व मुंबई नाका पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तात्काळ रुग्णवाहिका बोलावून मदतकार्य सुरू केले. जखमींना उपचारासाठी सह्याद्री हॉस्पिटल आणि जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे पुलावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. लोखंडी गजाने भरलेल्या आयशरला पाठीमागून वेगात आलेल्या पिकअप गाडीने धडक दिली आहे. या अपघातातील जखमी आणि मयत सर्व कामगार असल्याची माहिती आहे. नाशिकच्या सिडको परिसरातील अपघातग्रस्त असल्याची माहिती असून पोलिसांकडून त्यांची माहिती घेण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. निफाड येथील एका देवदर्शनाच्या ठिकाणाहून परतत असताना अपघात झाल्याची माहिती आहे. अपघातग्रस्तांना नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मुंबई नाका आणि भद्रकाली पोलीस अपघाताची चौकशी करत आहेत.
काय प्रकार घडला इथे?
सर, नीचे एक्सीडेंट है. आगे सलिया की गाड़ी है, ये गाड़ी ज़्यादा स्पीड में आए थे तो हम नीचे खड़े लेते, तो नीचे से एक कस्टमर ने बोला कि ऊपर सलिया घुसे लेके एक्सीडेंट हुए ले। हम नीचे से ऊपर भाग के आए. इसमें कम से कम 8 से 9 लोग हैं, जिसमें से अभी 3 लोगों को पहुंचा चुके हैं, 7 लोगों को दूसरे एम्बुलेंस में गए. ये गाड़ी का जो ड्राइवर है इसको अभी निकाले और इससे पहले जो 2 जन थे उनका डेथ हो गए, वो हॉस्पिटल में लेके गए. इसमें से 3 लोग व्यक्ति मर चुके, 9 लोगों को अभी लेके गए. और हमने जो ड्राइवर को काटे वो आगे का ड्राइवर में था और जो पीछे एक था उसके सलिया आर पार घुसेला था और जो सलिया वाले थे उसके साथ में 2 जन और थे, उनको भी पहुँचा है अभी तक. और गाड़ी का ड्राइवर नहीं, आगे का गाड़ी का ड्राइवर चले गए, ये ड्राइवर का अभी हमने एम्बुलेंस में निकाले.